बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. प्रशांत कोरटकरवरती कोल्हापूर सत्र न्यायालयामध्ये हल्ला झाला. वकील अभिजित भोसले यांनी हा हल्ला केला. अमित भोसले या पोलिसांच्या ताब्यात आहे. कोरटकरवरती हा हल्ला झालेला आहे. पोलीस कोरटकरला घेऊन जात असताना हल्ला झाला. एका वकिलानं हा हल्ला केला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील आत्ता माझ्या सोबत आहेत. अमर, आपण पाहिलं की कशा पद्धतीनं कोरटकरवरती हा हल्ला झाला. खरं तर कोरटकर विरोधामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जो काही जनप्रक्षोभ आपण पाहतोय तो सगळ्यांनीच पाहिलेला आहे. मात्र आता ज्या पद्धतीनं ही कारवाई होतीये त्याच्यावरती पुढच्या पुढच्या टप्प्यांमध्ये न्यायालय जे काही आहे ते सुनावणी करत आहे. मात्र तरीसुद्धा एका वकिलानं हा हल्ला केलेला आहे आणि त्यामुळे एक आश्चर्य देखील व्यक्त होत आहे. नेमकं या सगळ्या पाठीमागे काय घडलं होतं?
गेल्या काही दिवसापासून चाललेल्या ह्या प्रशांत कोरटकरच्या प्रकरणामध्ये कोल्हापुरातील शिवप्रेमी हे अग्रेसिव्ह होते, सगळ्यात जास्त शिवप्रेमी अग्रेसिव्ह होते. परंतु परवा दिवशी झालेल्या युक्तिवादावेळी शिवप्रेमींनी आंदोलन केलं होतं, परंतु आंदोलन करताना बरोबर पोलिसांनी आपला गनिमी कावा करत त्यांना दाबलं होतं. परंतु आजही गनिमी काव्यानंच पोलिसांनी आपल्या त्या प्रशांत कोरटकरला युक्तिवाद असतील त्याविषयी न्यायालयात हजर करण्यासाठी आणलं होतं.
जी,
कुणालाही न समजता पोलिसांची गनिमी काव्यानं त्याला आणलं खरं. आणि सगळ्यात महत्वाचं, जिल्हा सत्र न्यायालयाचे सगळे दरवाजे बंद केले होते, त्यामुळे बाहेरचा शिवप्रेमी आत येऊ शकत नव्हता. त्यामुळे शिवप्रेमींच्या खतखत ही जास्त होती. यातच एक शिवप्रेमी होते,
एक छोटासा या ठिकाणी अमर मी तुम्हाला थांबवतो. एक छोटासा प्रश्न, ज्या वकिलांनी हा हल्ला केला ते वकील तुमच्या सोबत आहेत. मला या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा त्या वकिलांनाच विचारावासा वाटतो. एखादं प्रकरण ज्या वेळेला न्यायप्रविष्ट असतं त्यावेळेला एखाद्या वकिलानंच अशा पद्धतीचं पाऊल उचलणं कितपत योग्य आहे, कायद्याला धरून हे योग्य आहे का, आणि त्यांची या हल्ला करण्यापाठीमागची भूमिका काय होती?
ते शिवभक्त आहेत आणि त्यांनी मी आता ज्या ठिकाणी आहे, कारण त्यांना आताच पोलिसांनी सोडलेलं आहे आणि एक ठिकाणी मी ज्या ठिकाणी आपण दृश्य पाहू शकत आहात की त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
जी जी
जे कोल्हापुरातील सगळे मराठा बांधव एकत्र आले आणि त्यांचा सत्कार करत आहेत. प्रशांत, मी ज्या ठिकाणी आहे ते घाडगे सरकार आहे, त्यांचा सत्कार करत आहेत आणि ह्या सत्कारामुळे त्यांना आत्ताच पोलीस स्टेशनवरून बाहेर आणल्यामुळे त्यांनी कोल्हापुरातील सगळे म्हणजे शिवभक्त असतील एकत्र आले आणि त्यांचा सत्कार कोल्हापुरातील एका चांगल्या ठिकाणी होत आहे.
जी
त्याचबरोबर मी आता अमितकडे जातो. अमित, काय सांगाल की तुमच्या भावना तीव्र होत्या, परंतु ज्या वेळा एक तुम्ही वकील आहात आणि वकील असूनही तुम्ही असं कृत्य केलं आणि कोर्टाच्या आवारात केलं, आपल्याला काय वाटतं?
राष्ट्रनिर्माते छत्रपती घराणे म्हणून संपूर्ण जगभर त्यांची ख्याती आहे. त्यांच्या घराण्यांना अनेक चांगले चांगले या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करतात ते देशाला राष्ट्रीय एकात्मतेला त्रास देण्याचं काम आहे. म्हणून ह्या कोरटकराचा त्यांना जेव्हा अपमान केला तेव्हापासून आम्हाला कोणालाही शांतपणे झोप लागत नव्हती. सर्वप्रथम पोलिसांचं अभिनंदन केलं की त्यांनी त्यांना पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांनी खरं म्हणजे न्यायमूर्तीच्या पुढे त्यांनी उभा केलं. परंतु मला सगळं असं वाटतं की ते न्यायमूर्तीच्या पुढे आणण्याच्या लायक पण नाही ते प्रशांत कोरटकर. त्यामुळे त्याला जनतेच्या न्यायालयामध्ये द्या, लोक न्यायालयामध्ये द्या, आम्ही त्याचा कडोल कशा प्रकारे करतो हे दाखवण्याचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. या ठिकाणी मला सांगावं असं वाटतंय की या ठिकाणी पोलिसांचा कडकडीत बंदोबस्त होता, त्यांनी त्यांचं चोख काम केलेलं आहे. परंतु सातत्यानं बघितलं तर ते कोरटकर असेल, जेम्स लेन असेल, राहुल सोलापूरकर असेल, ते भगतसिंग कोश्यारी असेल, ह्या लोकांच्याकडून हे असं वक्तव्य होते. जाणीवपूर्वक छत्रपती घराण्याला सातत्यानं या ठिकाणी अवमान करण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी जर पोलीस प्रशासन आणि राज्य शासन जर कमी पडत असेल तर जनता रस्त्यावर उतरून अशा लोकांना ठेचल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी सांगू शकतो.
त्यांनी एका दृष्टिकोनातून, अमर त्यांना थांबवा, एका दृष्टिकोनातून त्यांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केलाय असं जर म्हटलं तर वावगं ठरू नये असंही आमचं म्हणणं आहे. त्यांचं काय याच्यावरती प्रतिक्रिया आहे?
प्रशासनाचा विश्वास आहेच. त्या ठिकाणी तो समोर आल्यानंतर मला माझ्या भावना या ठिकाणी त्या मी कंट्रोल करू शकलो नाही. तो समोर दिसल्या दिसल्या त्याला जे माझ्याकडून जे काय शासन होईल माझ्यापरीनं ते देण्याच्या ठिकाणी मी काम केलं.
कारण आपण वकील आहात, कायद्याचे न्यायसंस्थेवर विश्वास नाही का?
न्यायसंस्थेवरती त्यांचा विश्वास नाहीये?
न्यायसंस्थेवर
100% कायदा, भारतीय कायद्यावरती माझा विश्वास आहे. मी आता सांगितले की भारतीय न्यायमूर्ती समोर उभारण्याची त्याची लायकी सुद्धा नाही आहे. त्याला खरं म्हणजे लोकांच्या मते द्या, लोक त्यांना चांगल्या पद्धतीने कंट्रोल कसं करायचं ते लोक सोडतील.
आपण वकील आहात आणि वकिलांच्याकडे न्याय मागण्यासाठी न्यायमूर्तींच्याकडे सगळी येतात आणि आपण हे कृत्य केल्यामुळे वकिली पेशाला काय गालबोट लागला असं वाटतं का?
नाही नाही, मी एक वकील आहे, त्या पद्धतीने मी एक शिवभक्त आहे, मी एक शिवप्रेमी आहे. माझी वकिली, माझा ते काम मी त्या ठिकाणी ठेवेन. जर असं कोण चुकीचं करत असेल, राष्ट्र निर्माते छत्रपती घराण्याचा कोण अवमान करत असेल तर माझं सगळं काय असेल ते मी सर्वस्व लावायला या ठिकाणी तयार आहे. आणि ज्या छत्रपतींनी हे न्याय निवाड्याची संकल्पना या ठिकाणी त्यांच्या काळापासून राबवत आणली आतापर्यंत, आणि त्याच ठिकाणी जर अशा पद्धतीचे लोक येत असतील तर मला नाही वाटत की लोककल्याणकारी राज्याला अशा पद्धतीची लोक ते चांगल्या पद्धतीनं टिकवतील, ते ठेवतील लोककल्याणकारी राज्य असं वाटत नाही. त्यामुळं त्यांच्यावरती ते असाच जनतेतून कडून झाला पाहिजे. मी अजून एकदा सांगतो की न्यायमूर्ती ही खूप मोठी चांगली व्यक्ती आहे, चांगलं पद आहे ते, चांगलं ठिकाण आहे ते, आणि त्यांच्या पुढे हे अशी राष्ट्रविघातक कृत्य करणारे, राष्ट्रीय एकात्मतेला तडा देणारे जर लोक या ठिकाणी असतील तर जनतेमध्ये द्या त्यांना.
आत्ता अमर, आत्ता जो काही एकूणच तपास चालू आहे, हे तपास यंत्रणा तपास करतायत, न्यायप्रविष्ट आहे, त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जात आहे, हे जे काही काम केलं जात आहे ह्यावरती ते समाधानी नाही आहेत का, किंवा त्यांना याच्यावरती सुद्धा काही शंका आहे का? कोरटकर हे या संपूर्ण प्रकरणातून सही सलामत सुटतील असं त्यांना वाटतंय का?
तुम्हाला ह्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे का आणि ही कोरटकर ह्यातून सही समज असं वाटतं का? तुम्हाला या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे का नाही?
असीम सरोदे एक चांगले वकील त्या ठिकाणी युक्तिवाद करतायत. मला नक्कीच वाटते की असीम सरोदे आपलं सर्वस्व पणाला लावून या तमाम फक्त भारत देशालाच काय तर संपूर्ण जागतिक लेवलला जे छत्रपती शिवरायांना मानणारे शिवप्रेमी आहेत, त्यांचे विचार आहेत, त्यांना न्याय मिळवून देतील असं मला असीम सरोदे वाटतात. न्यायमूर्तीचा माझा विश्वास आहे. मी आता सांगितले की ते समोर दिसल्यानंतर मला ते कंट्रोल झालं नाही आणि मला असं वाटतं की प्रशांत कोरटकर हे पशा जो आपण म्हणतो त्याला आपण आरामखोर, तो खरोखरच त्या न्यायमूर्तीच्या पुढे राहण्याच्या लायकीचं नाही.
प्रशांत यांच्या भावना तीव्र आहेत, हे शिवभक्त आहेत आणि एखाद्याच्या म्हणजे भावनाबरोबर त्यांनी खेळ केला असं त्यांचं म्हणणं आहे.
जी
जरी ते वकीलने पेशाने वकील असले तरी त्यांना एक त्यांचा म्हणजे काय आपली भावना व्यक्त करण्याचा थांबवण्याचा एक त्यांना वेळ मिळाला आणि त्यांनी भावना व्यक्त केली असं त्यांचं म्हणणं आहे. प्रशांत.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी आणि आपण अमित भोसले यांच्याबरोबर जी चर्चा केली त्याकरता.